नवापूर विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थिर सर्वेक्षण पथक एस एस टी महाराष्ट्र व गुजरात राज्याच्या सीमेवर तैनात करण्यात आले आहे. गुजरात राज्यातून येणाऱ्या प्रत्येक वाहनांची व्हिडिओ शूटिंगद्वारे चेकिंग करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एस एस टी हे पथक निवडणूक आयोगाकडून लावण्यात आले आहे. यात नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने वाहनांची तपासणी करण्यात येते. प्रत्येक वाहनांचे क्रमांक, वाहन चालकाचे नाव, मोबाईल नंबर व कुठून येत आहे, कुठे जात आहे अशी संपूर्ण माहिती रजिस्टरमध्ये नोंद करून वाहन सोडवण्यात येत आहे. नवापूर तालुक्यातील बेडकी सीमा तपासणी नाक्यावर वाहनांची कसून चौकशी करण्यात येत आहे. हे पथक दिनांक बावीस नोव्हेंबर पासून सीमा तपासणी नाक्यावर कार्यरत आहे. या बेडकी तपासणी नाक्यावर सीसीटीव्ही कॅमेरे पण लावण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी योगेश खैरनार, नवापूर, नंदुरबार.